सांगायचं आहे, शासकीय आश्रमशाळा वरवणे, तालुका पेण, जिल्हा रायगड येथे शिकत असलेली खुशबू नामदेव ठाकरे, मी कालही हा विषय घेतलेला आहे अध्यक्ष महोदय. या नऊ वर्षीय आदिवासी बालिकेचा कुष्ठरोग संशयित म्हणून कुष्ठरोगाचे औषध देऊन उपचार चालू केला होता.
आई काय नाही ते अभिजित पाटलाला देतो ना ते बरं.
कामर्ली प्राथमिक आरोग्य केंद्राने यांना वारंवार सांगूनही तोच उपचार चालू ठेवला आणि शेवटी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही नऊ वर्षाची बालिका हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संदर्भात पालकांनी व स्वयंसेवी संस्थांनी काही आवाज उठवला आणि पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यू असा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. माझी आपल्याला विनंती आपल्या माध्यमातून कामर्ली प्राथमिक आरोग्य केंद्राने जे या या बाबतीत हलगर्जीपणा केला आहे त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी. कारण शेवटी एक सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे आणि आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत यांनी काही त्या बाबतीत आवाज उठवलेला आहे, परंतु त्यांना त्या बाबतीत काही मदत मिळत नाही. अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशनात मी एक मुद्दा मांडला होता. डॉक्टर मोहन शिंदे, टाकळीभान आरोग्य केंद्र, तालुका.